तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले M H Job Alert YouTube चॅनलमध्ये. सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता की बरेचसे जे आपले मित्र आहे त्यांनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं की सर, आता जे नवीन दहा हजार मुलांना या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे, तर त्यांच्या अगोदर आमचे डॉक्युमेंट चेकिंग झालेले आहे, म्हणजेच तेरा हजार पाचशेमधले आम्ही राहिलेले उमेदवार आहे, तर आम्हाला ट्रेनिंगसाठी कधी पाठवणार? तर मित्रांनो, त्या संदर्भातच मी वरिष्ठाकडून माहिती वगैरे काढून त्या संदर्भातच मी तुम्हाला इथं माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. तरी मित्रांनो, कन्फर्म म्हणजे एकदम कन्फर्म कोणी सांगू शकत नाही मित्रांनो, पण तुम्हाला मी माहितीच्या आधारावर इथं सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आपले जे राहिलेले उमेदवार आहे तेरा हजार पाचशेमधले, त्यातले बरेचसे उमेदवारांची ट्रेनिंग वगैरे झाली आहे व त्यांना या ठिकाणी कर्तव्यसुद्धा देण्यात आलेले आहे. आणि बाकी आता आपले त्यातले काही राहिलेले उमेदवार आहे, तर त्यांचं म्हणणं असं होतं की सर, आता दहा हजार मुलांना इथे बोलवलं आहे, तर अगोदर त्यांना ट्रेनिंगला पाठवतील का आम्हाला राहिलेल्या राहिलेल्या उमेदवारांना पाठवतील? तर मित्रांनो, टेन्शन घ्या टेन्शन घेऊ नका, त्यांच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंगला पाठवतील. आणि राहिला प्रश्न कधी पाठवतील, तर मित्रांनो, डिसेंबर महिन्याच्या एंडिंगला किंवा जानेवारीमध्ये तुम्हाला पाठवण्याचे या ठिकाणी चान्सेस दिसत आहे ट्रेनिंगसाठी. आणि महिलांनीसुद्धा या ठिकाणी विचारलं होतं की महिलांची वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागू शकते का, तर सांगता येत नाही, महिलांचीसुद्धा या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागू शकते. कारण तुम्ही आता बघत असाल मागच्या वेळेस तेरा हजार पाचशे आणि परत यावेळेस दहा हजार मुलांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे. तर यावरून आपण एक गेस करू शकतो की दिवसेंदिवस आपले जे M S F force आहे दिवसेंदिवस वाढत चालली आहे व तिला चांगला प्रतिसाद आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भेटत आहे व बऱ्याचशा नवीन नवीन आस्थापना आपल्याकडे येतसुद्धा आहे. तर सांगायचं उद्दिष्ट हेच आहे की जे राहिलेले उमेदवार आहे आपले, त्यांना या ठिकाणी लवकरात लवकर बोलवतील व जे जे ट्रेनिंग बाकी आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी ट्रेनिंगसाठी बोलवतील. तर काळजी करू नका, जे आता दहा हजार नवीन सुरक्षाकर्मी बोललेले आहे त्यांच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग दिली जाईल. तर आपल्या विद्यार्थी मित्रांची एकच प्रश्न चालू होता, सर आम्ही राहिलेलो आहे, आम्हाला ट्रेनिंग कधी मिळेल कधी मिळेल? तर डिसेंबर महिन्याच्या एंडिंगला किंवा जानेवारीमध्ये चा या ठिकाणी चान्सेस आहे. आणि महिलांचीसुद्धा या ठिकाणी वेटिंग लिस्ट निघू शकते, कारण दिवसेंदिवस आस्थापना वाढत चाललेली आहे व आपल्याला या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, आणि अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या काही मित्रांनी विचारलं होतं, सर अंतर्गत बदलीची लिस्ट या ठिकाणी केव्हा लागेल? अंतर्गतसाठी गुगल लिंकवर गुगल लिंकद्वारे अर्ज वगैरे भरले होते व आता अर्ज भरून खूप दिवस झाले, तर अंतर्गत बदलीची लिस्ट केव्हा लागेल? तर अंतर्गत बदलीची लिस्ट पडण्याची बी शक्यता जानेवारी महिन्यामध्येच आहे. जानेवारी महिन्यामध्ये भरपूर लिस्ट पडण्याची या ठिकाणी शक्यता आहे मित्रांनो, आणि पडूही शकतात. ही माहिती ही जी माहिती मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, ही मनाने सांगत नाही आहे, तर ही माहिती मी मिळवलेली आहे आणि त्या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. थोडंफार मागे पुढे होऊ शकतो मित्रांनो, पण जानेवारी महिन्यामध्ये बऱ्याचशा लिस्ट या ठिकाणी पडणार आहे. बदलीच्या असो किंवा विनंती बदली असो, अंतर्गत बदली असो, मुलांना ट्रेनिंग वगैरे असो, नवीन बॅचसाठी बॅचला ट्रेनिंगसाठी कधी बोलवणार आहे, या संदर्भात बऱ्याचशा लिस्ट या ठिकाणी म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं काळजी करू नका व आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा नवीन आस्थापना पण आपल्याकडे आलेल्या आहेत व बऱ्याचशा मुलांच्या बदली बी या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. जसं की आता होतच आहे, नवीन नवीन आस्थापना पण येत आहे. तर आता आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये समजेलच. तर हीच होती मित्रांनो आज एक माहिती सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केला. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर भेटू मित्रांनो अशाच नवीन अपडेट आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.